फेब्रुवारीचा हप्ता दहा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीला आता मिळणार आहे पूर्ण तयारी प्रशासनाकडून झालेली आहे आता कोणत्याही क्षणी दहा जिल्ह्यात बहिणींना मेसेज येतील फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थविभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे त्याच्यामुळे सा त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाऊंटला पोचेल त्या आ, आ, त्या ही आम्ही खबरदारी घेणार आहोत फेब्रुवारी महिन्याचं नियोजनसुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही ख थंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत पण आठव्या हप्त्यासाठी पुनर्पडताळणी सुरू करण्यात आली आहे काल पाच जिल्ह्यामध्ये पडताळणी झालेली आहे लाडक्या बहिणींसाठी महिला एक परिपत्रक देखील जारी करण्यात आलं आहे आता ज्या आधीचे हप्ते मिळाले नाही त्यांच्यासाठी एक मोबाईल नंबर देखील जारी करण्यात आला आहे तीन अंकी मोबाईल नंबरवर तुम्ही आता तक्रार करू शकता परिपत्रकामध्ये कागदपत्र आणि अपात्रता कोणाची होणार याची लिस्ट देण्यात आली आहे लाडक्या बहिणींना एक मोठा झटका या ठिकाणी भेटलेला आहे मराठीवर एक बातमी आली आता टू व्हीलर म्हणजे मोटार सायकल जरी असेल तरी देखील आठवा हप्ता मिळणार नाही दोन आणि चार चाकी वाहनधारकांना लाभ मिळणार नाही असं देखील तटकरे तटकरेंनी स्पष्ट केलंय दहा जिल्ह्यात पैसे वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहे पण हा हप्ता सर्व बहिणीला मिळणार नाही कारण की लातूरमध्ये पडताळणीमध्ये पंचवीस हजार महिला योजनेतून बाद केलेल्या आहेत अपात्र महिला आता इथून पुढे जर लाभ घेताना दिसल्या तर तुम्ही एका ॲपवर तुम्ही त्यांची कंप्लेंट करू शकता सरकार एक ॲप देखील तयार करत आहे आता कोणत्या पाच निकषांवर बहिणी बाहेर निघणार आहेत ज्यावरून आता तुम्हाला समजेल की तुमचा हप्ता येणार की नाही कोणते पाच निकष असणार कोणत्या पाच निकषांवर आता ठरणार की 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 तुम्हाला येणार येणार नाही नाही मागचे पैसे महिलांमध्ये खूप मोठ्या शंका होत्या आता ज्याचं उत्तर स्वतः आदिती टटकर मॅडम यांनी दिलं आम्ही पाच बाबींवर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ती करत आहोत त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ केलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चार चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेल्या असतील त्यांनी त्या ठिकाणी काही अप्लिकेशन केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या होत्या साधारणपणे आम्ही क्रॉस ही सुरू केलं पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झालं असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चार चाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे पहा पाच अतिशय महत्वाच्या बाबी आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेल्या आहेत पोस्टरमध्ये देखील त्या आहेत आता एक नंबर देखील जारी केला आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्हाला जर आधीचे हप्ते मिळाले नसतील काय प्रॉब्लेम असेल त्याविषयी तुम्ही शंका विचारू शकता आता कोणत्या दहा जिल्ह्यात आठवा हफ्ता जमा होणार आहेत आणि पहा मेसेज तुम्हाला आजही यायला पाहिजे होता कारण की कालपासूनच याची सुरुवात झालेली आहे करण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे लाडक्या म्हणजेच तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचा प्रॉब्लेम झालेला असेल संपूर्ण राज्यात पडताळणीचे आदेश दिलेले आहेत आता तुमच्या जिल्ह्यात देखील पडताळणी कधी होईल हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये दे समजणार आहे ज्या महिला पडताळणीनंतर उरतील त्याच महिलांना मेसेजेस येणार आहेत आज कोणत्या दहा जिल्ह्यात सा आठवा हप्त्याचा मेसेज येईल सातवा हप्ता ज्यांना आला नाही त्यांनी काय करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पडताळणीमध्ये तुमचं नाव येऊ द्यायचं नसेल तर तुम्ही काय करायचं आहे यावर अजितदादा देखील बोललेले आहेत तर श्रीमंत महिला आहेत तर त्या देखील योजनेचा लाभ घेत आहेत आणि काय होणार आहे या पडताळणीमध्ये जर तुमचं नाव जर सापडलं तर कदाचित तुम्हाला आठवा तर मिळणार नाही पण नववा दहावा अकरा बारावा म्हणजे पुढचे कोणतेच हप्ते तुम्हाला मिळणार नाही योजनेमधून तुम्ही बाद होऊ शकता त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक आता पाच गोष्टी ज्या आहेत त्या लक्षपूर्वक समजून घेणं गरजेचं आहे तुमचे दोन मिनटं हा व्हिडिओ पाहिला द्या कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या दहा जिल्ह्यात वाटप आता होणार आहे आणि पहिल्या टप्प्यात कोणते दहा जिल्ह्या आहेत ते तर सांगण्यात येणारच आहे तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यात चेक कराच पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्ही काय चेक करायचं आहे काय गोष्टी चेक करून घ्यायच्या आहेत की जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम नाही आणि असा उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तो जर तुम्ही केला की तुम्हाला इथून पुढचे हप्ते तर सगळे येऊनच जातील म्हणजे कुठल्याही प्रकारची चिंता त्यामध्ये राहणार नाही सगळ्यात आधी तुम्ही एक काम आता करायचं आहे की तुमचं नाव आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी आहे कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कारण की पहा आठवा हप्ता सुरू झालाय आणि तुमच्या जिल्हा जो आहे त्यात पडताळित असेल तर आम्ही लगेच तुम्हाला सांगणार आहोत त्यामुळे कमेंट करा कोणाला आठवा हप्ता मिळणार आणि कोणाला मिळणार नाही कुणी टेन्शन घ्यायचं नाहीये कुणी बिंदास्त राहायचं आहे आणि कुणी टेन्शन घ्यायचं आहे संपूर्ण सविस्तर व्हिडिओ ऐका दोन मिनटाच्या तुम्हाला सांगणार आहे कारण की डायरेक्ट पडताळणीचे आदेश आलेले आहे ज्या महिलांनी फॉर्म भरले होते काही काहींनी चुकीचे डॉक्युमेंट जोडले काही म्हणजे लातूर सांगली असेल सातारा असेल सोलापूर असेल बार्शी सोलापूरमध्ये जबरदस्त रॅकेट एक उघडकीस आलेलं आहे पंचवीस हजार महिला लातूरमध्ये सापडलेल्या आहेत तर तुमचंही नाव कदाचित तुमच्या जिल्ह्यात येऊ शकतं त्यामुळे कुठून तुम्ही व्हिडिओ पाहताय कोणत्या जिल्ह्यातून पाहताय कमेंट करा कारण की आता पहा पडताळणीचा जिल्हा आहे रत्नागिरी रत्नागिरीमध्ये देखील छाननी सुरू झाल्या आहेत रत्नागिरीतून तुम्ही व्हिडिओ पाहताय का कमेंट करा सोलापूरमध्ये सोलापूर जिल्ह्याची बातमी आलेली सोलापूर सोलापूरमधून व्हिडिओ पाहताय का सांगलीची बातमी आली आहे सांगलीतून व्हिडिओ पाहताय का लातूरमध्ये पंचवीस हजार महिला बाहेर काढल्या कमेंट करा आणि आ आणखी एका जिल्ह्यात स्वतः आदिती तटकरे मॅडमनी सांगितलं आहे की तिथे आम्ही तक्रार देखील म्हणजे पोलिसात कंप्लेंट केली आहे कारवाईला सुरुवात झालेली आहे साडेचार पाच हजार सहा हजार महिला अशा आहेत की ज्यांनी स्वतःहून अर्ज बा हे करून टाकलेले आहेत कॅन्सल केले आहेत त्यांनी जिल्हा प्रशासनाला अर्ज केले की के आम्हाला योजने आता योजनेचा लाभ नको आहे अशाही गोष्टी आता महाराष्ट्रात होत आहे तुम्ही आता बारीक लक्ष ठेवायचं आहे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे कारण काय होणार आहे दररोज पंचवीस हजार तीस हजार पन्नास हजार अशा महिला बाहेर निघताना दिसत आहेत आता ह्या महिला का बाहेर निघल्या तुम्ही टेन्शन घ्यायचं आहे का आता लक्षपूर्वक ऐका आणि कोणत्या दहा जिल्ह्यात पैसे येणार याची माहिती घ्या आता लक्षपूर्वक ऐका की कोणावर गुन्हे दाखल होत आहे कोणावर कारवाई होत आहे कुठून वसुली होत आहे काय प्रॉब्लेम होत आहे Hai, madhung, Toh, का महिला बाहेर जात आहे पडताळणीमधून कोणत्या महिला बाहेर पडत आहे तर लक्षपूर्वक ऐका स्वतः आदिती तटकरे मॅडम चार दिवसापूर्वी म्हणाल्या होत्या की आम्ही कुठलेही निकष बदललेले सगळे निकष सारखेच आहेत मग आता टेन्शन कोणी घ्यायचं आहे टेन्शन कोणी घ्यायचं आहे ज्यांचं पांढर रेशन कार्ड आहे लक्षपूर्वक ऐका ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे कारण की ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे ज्यांचं केशरी रेशन कार्ड आहे मुळातच त्यांचं उत्पन्न आता पांढर पिवळं रेशन कार्ड जर असेल तर तुमचं उत्पन्न पंधरा हजार रुपयाच्या आत आहे वर्षाला आणि केशरी रेशन कार्ड असेल तर तुमचं वर्षाला उत्पन्न एक लाख रुपयाच्या आता आहे असा त्याचा अर्थ होतो मग आता याचा अर्थ ज्यांचं उत्पन्न ज्यांच्याकडे पिवळं केशरी रेशन कार्ड आहे त्यांनी काळजी करण्याचं एवढं काही बा एवढं काही टेन्शन घेण्याची गरज नाही पण फक्त जर पुढे मोबाईल ॲप जर आलं आणि मोबाईल ॲपमध्ये जर तुमची कुणी तक्रार केली तर तक्रार केल्यानंतर लगेच अर्ज बाद होत नाही पण त्यावर सरकार पडताळणी करणार नक्की तुमची चेकिंग करणार आता तुमच्या घरात फोर व्हीलर असेल तर आरटीओ विभागाकडून तपासणी करून घेणार तुमचं उत्पन्न जास्त असेल तर आयकर विभागाकडून तुमच्या डिटेल मागवणार तर यासाठी एक काळजी घेणं गरजेचं आहे तुम्ही की तुम्ही काय करा तुमचं रेशन कार्ड जर पांढरा असेल तर त्या लोकांनी थोडंसं टेन्शन घेणं गरजेचं आहे कारण की पांढर रेशन कार्ड असेल तर याचा अर्थ असं होतो की तुमचं उत्पन्न जास्त आहे आणि तुमच्याकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत तुमच्याकडे सिंचना खालची जमीन आहे कारण सरकारी निर्णय आहे तो सरकारी नियम आहे की पांढरं रेशन कार्ड अशा लोकांना दिलं जातं की ज्यांचं उत्पन्न खूप जास्त असतं आता अशा प्रकारे जे आहे ते ही प्रकारे पडताळणी त्या ठिकाणी होणार आहे आता दुसरी गोष्ट काय आहे की कोणावर कारवाई झाली आणि त्यानंतर लगेच पाहूयात की कोणत्या दहा जिल्ह्यात पैसे आता येणार आहे आता लक्षपूर्वक आहे का की कारवाई अशा महिलांवर झालेली आहे आता भिवू नका तुम्ही सगळ्यात महत्वाची गोष्ट कुणीही भीती वाटण्याचं कारण नाही कारण की कारवाई कोणावर होते की ज्यांनी फार म्हणजे आगोर पाप केलं असतं अशा महिलांनी आता काय केलंय की लातूरमध्ये म्हणा किंवा तिकडे सोलापूर याच्यामध्ये काय झालंय तिकडल्या काही डुप्लिकेट बाहेरच्या परप्रांतीय ज्या महिला आहेत म्हणजे उत्तर प्रदेशमधल्या असतील बिहारमधल्या असतील काही ठिकाणी बांगलादेशमधली बहीण मुंबईमध्ये सापडली आहेत तर अशा प्रकारच्या बहिणांनी काय केलं की जे डुप्लिकेट डॉक्युमेंट अस्पष्ट फोटो देऊन काय केलं त्यांनी अर्ज भरले आणि त्या, त्या प्रकारे ते पैसे लाटले अशा प्रकारच्या महिला निदर्शनास आल्या आणि त्या बाहेर काढण्यात आल्या त्यामुळे तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका जी महाराष्ट्रातली रहिवासी महिला आहेत जिच्याकडे पिवळं किंवा के केशरी रेशन कार्ड आहे जिचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे जिचं घरामध्ये फोर व्हीलर नाही आहे जिच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारे कोणी सरकारी नोकरदार नाही ज्याच्या घरात कोणी आयकर दाता नाही आहे स्वतः ती महिला जॉब करत नाही जॉब जरी करत असली तरी वीस हजाराच्या वरती तिला महिना नाही येत नाही आहे साधारणपणे तर अशा महिलांनी बिलकुल घाबरायचं नाही बिंदास्त राहायचं आहे तुम्हाला हप्ता हा येणार आठवा येणार नववा येणार दहावा अकरावा बारा तेरा म्हणजे सर्वच्या सर्व हप्ते येणार फक्त व्हिडिओ पाहत राहायचे आहे चॅनलला आपले कारण की नियमांमध्ये आता बदल होत आहे जसं आता ॲप आलं कदाचित काय होईल तुमच्या एखाद्या महिला बरोबर जर वाद असेल तर तुमच्या शेजारी एखादी तुमच्यावर कंप्लेंट करू शकते ॲपद्वारे ॲप अजून आलेलं नाही पण ॲप सरकार विचाराधीन आहे की जेणेकरून महिलांच्या मार्फत कंप्लेंट येतील आणि त्या ठिकाणी तो अर्ज बाद होईल पण कदाचित तुम्ही काय करा थोडंसं आता सलोख्याने राहणं गरजेचं आहे आता महिलांनी एकत्र व्हायचं आहे स एकमेकांशी एकनिष्ठ राहायचं आहे सरकारने अगदी क्रांतिकारी योजना सुरू केली इतिहासात पहिल्यांदा असं झालंय की महिलांना इतका लाभ मिळतोय त्यामुळे आता महिलांनी स्वतः एकत्र व्हायचं आहे कोणाचीही त्या ठिकाणी तक्रार करणे नाही किंवा काही नाही ज्या महिला अतिच म्हणजे या आहेत अपात्र आहेत तर त्यांची तक्रार त्यांनी नक्कीच केली पाहिजे जर पुढं ॲप आलं तर पण बाकी ज्या महिला खरोखर गरजू आहे ज्यांची परिस्थिती बिकट आहे ज्यांना खरंच गरज आहे तर त्यांचीच कुणीही त्या ठिकाणी तक्रार करू नये असं आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो नक्कीच सर्व बहिणींना लाभ मिळावा अशी आमची देखील त्या ठिकाणी आशा आहे आम्ही त्यामुळे नवनवीन व्हिडिओ नवनवीन योजनांचे व्हिडिओ असतील महिलांसाठी खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ असतील ते आणत असतो काल बजेट सादर झालं आहे बजेटमध्ये देखील सरकार आता कदाचित पूर्ण केंद्र शासनाची एखादी लेख जी मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या धर्तीवर एखादी लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या विचारात आहे तर नक्कीच केंद्र शासनाचे देखील जास्तीचे पैसे तुम्हाला आता मिळू शकता आधार कार्डवर हो आता दहा हजार रुपये मिळायला सुरुवात झाली आहे तुमचं बँक खातं जर असेल तर तुम्हाला जनधन खात्याच्या अंतर्गत दहा हजार रुपयाचं ओव्हरड्राफ्ट मिळत असतो म्हणजे एक छोटं कर्ज मिळत असतं कमी व्याजदरावर तर त्याचाही तुम्ही लाभ घेऊ शकता तर नक्कीच अशा वेगवेगळ्या माहिती आपण देत असतो